नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. चला, आज म्हटलं थोडा एक व्हिडिओ बनव, लॉंग व्हिडिओ थोडा, म्हणजे जास्त पण मोठा नाही. सगळे चांगले सपोर्ट करतात आहे सगळे, म्हणजे मनापासून सगळे बरेच जण सपोर्ट करतात आणि बरेच लाईव्हला पण आपल्या कमेंट पडतात आहे. लाईव्हला पण चांगलं बऱ्यापैकी सपोर्ट येतो आणि सबस्क्राईब वाढायला पण खूप मदत होते. <clears throat> असं नाही की चला म्हटलं आज शेतात आलो बनवू. आज आलो तर आपले दाऱ्यावर. हे बघा खोर आहे, मोटर पण चालू केलेली. वडील होते पण वडिलाला म्हटलं चला मी भिजवतो आज, कांदा काढणी चालू आहे. म्हटलं मग आपलं चला दाऱ्यावर तरी, कारण हे बघा कोणाला खोटं वाटत असेल तर खोटं नाही, खरंच दाऱ्यावर आहे आज. कारण आज सुट्टीच आहे, सगळ्यांना माहिती आहे शासकीय सुट्टी जाहीर झालेली. सगळे आज उत्सवच आहे सगळं. आत्ताच गावात पण कार्यक्रम होता, गावातला कार्यक्रम आटपून चालू ह्याचा रामलालाचा. बाकी कसे मजेतच असतील सगळे. सगळ्यांचं व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे की सगळे सपोर्ट चांगला करते, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद जे आपले सबस्क्रायबर झालेत आणि फायनली आपलं चॅनल पण Monetize झालेलंच आहे. हे तर मी आधी पण बोललेलं आहे, परंतु आज पण सांगतो एक लॉंग व्हिडिओमधून, कारण सांगायला पाहिजे. सगळ्यांनी सपोर्ट केला आहे म्हटलं तर चॅनल आपलं Monetize झालेलंच आहे फायनली. आणि एक डॉलर पण बनायला चालू आहेत आता, म्हणजे जसं व्हिडिओला व्ह्यूज जातील तसे अर्निंग पण चालू होईलच. हे काय सगळं काय म्हणजे सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळे झालं इथपर्यंत आलो आहे. म्हणजे आपले 30-31 हजार जे सबस्क्रायबर झाले तर ते फक्त आपल्या सपोर्टमुळे झालेले आहेत. त्याच्यामुळे असा सपोर्ट करत राहा सगळे सगळे, म्हणजे सगळ्यांनी सपोर्ट केला तर एक मराठी माणूस पण पुढे जाऊ शकतो हे दाखवून दिले सगळ्यांनी. कारण बरेच यूट्यूबर आहेत ते सगळे बाहेरचेच असतात आहे, परंतु आपल्या इकडल्या कोणाला जास्त काय माहितीच नाही अजून याच्याबद्दल. परंतु काही जर आपण करायला गेलो तर पण नावं ठेवणारे पण त्याच्यात भरपूर आहेत. परंतु सगळ्याला न लाजता आपण आपलं काम करायचं असतं, कारण ज्यातून आपले काहीतरी स्किल बाहेर निघत आहे. कारण आता मला पण एवढी आयडिया नव्हती यूट्यूबमध्ये, परंतु म्हटलं चला ट्राय तर करायला काही हरकत आहे. पहिले तर मी आरक्षणाचेच व्हिडिओ टाकले, अजून पण बरेचसे टाकतो शॉर्ट व्हिडिओ, परंतु मला एकदा ट्राय करायला काय हरकत आहे. ट्राय जर केलं आपण तर काहीतरी होऊ शकते. तसं करत करत आपले सबस्क्रायबर पण वाढले आणि चॅनल पण Monetize झालं. परत एकदा सांगतोय, जर आपण मनापासून जर काही जर तयारी ठेवली तर आपण नक्की पुढे जाऊ शकतोय. त्यामुळं कोणी जर आपल्या इकडले चॅनल जर नवीन स्टार्ट केलं असेल तर नक्कीच करा. जर कोणाला काही जर मदत लागली, आयडिया जर लागली तर मला जेवढं माहिती तेवढं नक्की सगळ्याला सांगेन. ज्यांना काय आयडिया लागत असेल त्यांनी एक कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर नक्कीच कळेल, कमेंट नक्की करा, मी त्याला रिप्लाय नक्कीच देईल, कारण आपल्या माणसाला आपण मदत केलीच पाहिजे. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओला. व्हिडिओ तर बनवतच राहील आता, जसं जसं वेळ भेटेल तसा, तुम्ही जर चांगला सपोर्ट केला तर. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओला. आणि पूर्ण जर व्हिडिओ बघितला तर लाईक नक्कीच करा. सगळ्यांनी सपोर्ट करताय तर परत एकदा मग सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. पाणी चालूच आहे हे बघा, असं काय खोटं वगैरे सांगत नाही आपण, जे आहे ते रिअल, आपल्या रिअल परिस्थितीचं. आपण शेतकरीत म्हणलं लाजायचं काम नाही. धना पेरलेला आहे सगळं आपला, धनेच आहे ते सगळे धने पेरलेले आहेत. त्याला म्हटलं आज आलो तर शेतात तर दारेत धरावत. चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओला सगळ्यांना. तोपर्यंत जय शिवराय, जय श्रीराम, बाय सगळ्यांना.